स्वयंपाकघरात खूप उपयोगी पडतील अशा किचन टिप्स. एक. सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यात कढीपत्त्याची दोन तीन पाने टाकावीत. दोन. बुंदीचे लाडू उरल्यास दूध घालून त्याची खीर करावी. ही खीर चवीला छान लागते. तीन. स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूनं पेट घेतल्यास त्यावर मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावा, यामुळे आग पटकन विझते. चार. कोणतेही पीठ चाळताना चाळणीत छोटीशी वाटी ठेवावी, पीठ लवकर चाळले जाते. पाच. आले स्वच्छ करून फ्रीझरमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते, तसेच सहज चिरता व किसता येते. सहा. अंडे उकडण्यापूर्वी पिनेने त्याच्या कवचावर अगदी लहानसे छिद्र करा. उकडल्यानंतर अंड्याचे कवच सहज काढता येईल. सात. ऑमलेट बनवताना मिश्रणात थोडे दूध घालून फेटा, म्हणजे ऑमलेट सॉफ्ट आणि स्वादिष्ट बनते. आठ. आमरस किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ धातूच्या भांड्यात साठवून ठेवू नका, त्यांचा रंग बदलण्याची शक्यता असते. नऊ. आले, लसूण, मिरचीची पेस्ट अधिक काळ टिकून राहावी यासाठी त्यात मिठासोबत एक चमचा गरम तेल घालून चांगले एकत्र करा, पेस्ट स्वादिष्ट होते. दहा. बदामाची साले सहज निघावीत यासाठी पंधरा ते वीस मिनिटे गरम गरम पाण्यात भिजत ठेवा. अकरा. बटाटे आणि कांदे एकत्र ठेवल्यास बटाटे लवकर खराब होतात. बारा. पावभाजी करताना त्यामध्ये थोडेसे बीट खिसून घालावे, यामुळे पावभाजीला छान रंग येतो. तेरा. पावभाजी करताना पाव एकसारखे कापले जावेत यासाठी एका भांड्यात गरम पाणी ठेवावे आणि त्यात बुडवून गरम झालेल्या सुरीने पाव कापावा, यामुळे पाव चांगले कापले जातात. चौदा. फरसबी, मटारचे दाणे, भोपळी मिरची इत्यादी भाज्या शिजवताना आधी हळद मीठ घातलेल्या पाण्यात भाज्या शिजवाव्या, यामुळे रंग हिरवागार राहतो. पंधरा. आळूच्या वड्या करताना पाणी स्वच्छ पुसून थोडेसे तेल लावावे आणि वरून पीठ पसरावे, यामुळे वड्या चुरचुरीत होतात. सोळा. लाल भोपळा, कलिंगड, खरबूज यांच्या बिया कडक उन्हात वाळवाव्या, नंतर सोलून साठवून ठेवाव्या. पदार्थ गार्निश करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. सतरा. मेथी धुतल्यावर थोडे मीठ लावून ठेवा. अठरा. तांदूळ शिजवताना लिंबाचा रस घाला, भात पांढरा होतो. एकोणीस. पुलाव करताना संत्र्याच्या सालीचा चूर्ण मिसळा, यामुळे पुलावला सुगंध प्राप्त होतो. वीस. सॅलड बनवण्याआधी भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवा, मनासारख्या आकारात कापता येईल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.